प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
आम्हा बौद्धांच्या मुद्द्यावर कोणताही राजकीय पक्ष, मग तो महाराष्ट्रातला असो की देशातला असो, कोणताही राजकीय पक्ष आम्हा बौद्धांच्या मुद्द्यांवरती बोलत नाही. ताजे उदाहरण म्हणजे महार वतन जमिनीचा जो घोटाळा अजित पवारांच्या पोरानं पार्थ पवार याने केला, त्या घोटाळ्याच्या संदर्भात देखील सगळेच्या सगळे चिडीचूप आहेत. हा फक्त जमीन घोटाळा आहे मित्रांनो. इथं आमच्या पोरांचे मुडदे राज रोजपणे पाडल्या जातात, आमच्या आया बहिणीच्या इब्रतीला हात हात घातला जातो. त्यावेळेला सुद्धा हे लोक गप्प राहतात, त्यावेळेला सुद्धा हे लोक तोंडातून एक अवाक्षर शब्द काढायला तयार राहत नाही, साधा निषेधाचा शब्द हे लोक बाहेर काढत नाही. जमीन घोटाळ्याच्या संदर्भात तर त्यांच्याकडून ती अपेक्षा करणं व्यर्थ आहे. आंबेडकरी समूह हा जगातला एकमेव समूह आहे. अन्याय कोणावरती हो, अगदी आपल्या दुश्मनावरती जरी अन्याय झाला तरी त्या ठिकाणी हा आंबेडकरी समूह धावून जातो, त्यांच्यासाठी छातीची ढाल बनतो. परंतु ज्या वेळेला बौद्धांवरती अन्याय अत्याचार होतो त्यावेळेला मात्र इतर सगळेच्या सगळे गप्प राहतात, मौन धारण करतात. या पार्थ पवारला तर मला वाटतंय भारतीय जनता पक्षानं खुलेआम संरक्षण देणं सुरू केलेलं आहे. कोण तो भारतीय जनता पार्टीचा एक टीनपाट नेता, तो खुलेआम म्हणतोय की पार्थ पवार हा कोवळा पोरगा आहे. हा किती निर्लज्ज व्यक्ती म्हणा किंवा त्याचे ते शब्द म्हणा, किती निर्लज्जपणाचे आहे. घोटाळा करताना तो कोवळा नव्हता, घोटाळा उघडकीला आल्यावर तो कोवळा बनला. आणि बाप एका बाजूला म्हणतो की त्याने किती कोटीचा व्यवहार केला ते मलाच माहित नाही. अहो, साधी भाजी जरी आपल्याला दुकानातून आणायची झाली रोजची 10 रुपयाला मिळणारी भाजी जर 20 रुपयाला मिळत असेल तर आपण घरी फोन करून 10 वेळा विचारतो, भाजी आणू की नको, भाव वाढलेत. आणि इथं 1800 कोटी, 1804 कोटी रुपयांचा व्यवहार पोरगा करतो, बापाला माहीतच नाही. बाप म्हणतो मला माहीतच नाही. कदाचित बापाला ह्यासाठी माहिती नसावं कारण बाप याच्याही पेक्षा मोठमोठे घोटाळे करून बसलाय. 70,000 कोटी, त्याच्या समोर या 1800 कोटी म्हणजे काहीच नाही. कदाचित त्यांना 1000-2000 कोटी हे किरकोळ वाटत असावेत आणि त्यामुळे पोरगा काय आणखीन कोणी काय यांना विचारत नसेल. किती निर्लज्जपणे पार्थ पवारचं समर्थन केल्या जाते. खात्री आहे आम्हाला की देवेंद्र फडणवीसच्या सत्ता काळामध्ये, भारतीय जनता पक्षाच्या सत्ता काळामध्ये एकाही भ्रष्टाचारावरती कारवाई होणार नाही. फक्त त्यांच्या विरोधकांवरती कारवाई करण्यात येईल, भले तो आरोपी असो नसो, त्याच्यावरती आरोप सिद्ध हो न हो, त्याला मात्र ते तुरुंगात सडवणार. परंतु ज्यांचे व्यवहार, ज्यांचे घोटाळे राजरोसपणे बाहेर येत आहे त्यांना मात्र ते केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाचे आहे किंवा भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहे म्हणून त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येणार नाही याची आम्हाला खात्री असल्यामुळे पार्थ पवारवरती सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येणार नाही. पार्थ पवारला सुद्धा साधू संत म्हणून घोषित करण्यात येईल, परंतु आंबेडकरी जनता गप्प राहणार नाही. आमच्या जमिनी खाल्ल्यात तुम्ही, लुटल्यात तुम्ही, कायद्यानं तुम्हाला धडा शिकवण्यात येईल. आंबेडकरी जनता एकदा का आंदोलनाच्या पावित्र्यात उतरली की मग सरकार असो की आणखीन कोणी, न्याय हिसकावून घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पार्थ पवारला शिक्षा करण्यात आलीच पाहिजे, अजित पवारने राजीनामा दिलाच पाहिजे, अशी मागणी आंबेडकरी समाजातून होत आहे. इतर समाजांना सुद्धा आव्हान आहे की मित्रांनो, तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार झाला तर सगळ्यात आधी आंबेडकरी समूह हा तुमची ढाल बनून पुढे येतो. तुमची बघ्याची भूमिका ही उद्याच्या सामाजिक परिवर्तनासाठी, सामाजिक लढ्यासाठी घातक ठरू शकते आणि नफरतखोरांना तेच हवंय. म्हणून बघ्याची भूमिका घेऊ नका. आंबेडकरी लढ्यात सामील व्हा, फायदा तुमचाही आहे. सरकारच्या विरोधात आणि जे कोणी भ्रष्टाचारांना अभय देते त्या सगळ्यांच्या विरोधात आपल्याला अंतिम एल्गार पुकारावाच लागेल, अंतिम लढाई लढावीच लागेल. लढाईला सज्ज व्हा. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.